KheloIndia युनिव्हर्सिटी गेम्स 2025मध्ये शिवाजी विद्यापीठाची दणदणीत सुरुवात. एक सुवर्ण, दोन रौप्य, तीन कांस्य अशी चमकदार कामगिरी. राजस्थानमधील सात शहरांमध्ये सुरू असलेल्या पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025मध्ये शिवाजी विद्यापीठाने अवघ्या 4 दिवसात दमदार छाप पाडली आहे. एकूण 23 क्रीडा प्रकार व एक प्रायोगिक खो खो असे 24 प्रकार असलेल्या या स्पर्धेत देशभरातील 200 विद्यापीठातील 5000हून अधिक खेळाडू सहभागी झाले आहेत. शिवाजी विद्यापीठाकडून 10 खेळात 87 खेळाडू, 17 व्यवस्थापक, प्रशिक्षक आणि पथक प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ND Patil यांचा सहभाग आहे. स्पर्धेच्या दुसऱ्याच दिवशी वेटलिफ्टिंगमध्ये कुमारी काजल सरगर हिने सुवर्णपदक पटकावून विद्यापीठाचे खाते सुवर्णाने उघडले. त्यानंतर मुलांच्या 10 मीटर एअर रायफल शूटिंग संघाने ब्रॉन्झ जिंकत दमदार कामगिरी केली. या संघात प्रतीक जोग, अथर्व पाटील आणि रणवीर काटकर यांचा समावेश होता. आर्चरी रिकर्व्ह 50 मीटर वैयक्तिक प्रकारात साहिल शेलार याने रौप्य, तर रोमांचक टी इव्हेंटमध्ये मयूर रोकडे, साहिल शेलार, आदित्य जाधव व प्रणव मालवेकर यांच्या संघाने केवळ एका गुणाने 58-57 विजेतेपद हुकवून रौप्य पटकावले. कुस्तीमध्ये सृष्टी भोसले व समृद्धी घोरपडे यांनी कांस्य पदक जिंकत पदक तालिकेत भर घातली. तसेच अर्जुन पुरस्कार विजेती आदित्य स्वामी ही कंपाऊंड गटातील वैयक्तिक अंतिम फेरीत पोहोचली असून तिचा निर्णायक सामना उद्या होणार आहे. रग्बी मुला-मुलींचे संघही उप-उपांत्य फेरीच्या उंबरठ्यावर आहेत. सायकलिंग ट्रॅक स्पर्धा उद्यापासून सुरू होत असून 1 ते 4 डिसेंबरला होणाऱ्या ॲथलेटिक्स तसेच उदयपूरमधील 2 ते 4 डिसेंबर कनोईंग कयाकिंगमध्ये विद्यापीठाकडून पदकाची मोठी अपेक्षा आहे. आतापर्यंत एक सुवर्ण, दोन रौप्य, तीन कांस्य अशी भक्कम कमाई करून शिवाजी विद्यापीठाने टॉप 10मध्ये स्थान मिळवण्याची मजबूत पायाभरणी केली आहे. प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्र कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव, कुलसचिव डॉक्टर VN Shinde, क्रीडा संचालक डॉक्टर शरद बनसोडे आणि सर्व प्रशिक्षक, व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनाने संघाची कामगिरी उज्ज्वल होत आहे. Artharajya News Marathi sports wing प्रतिनिधी राजेश भोसले.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.